Achalpur नगरपालिका क्षेत्रातील विविध भागातील रस्ते विकास कामासाठी मोठ्या प्रमाणात निधी प्राप्त झाला आहे. या निधीतून नगरपालिकेच्या माध्यमातून नेमण्यात आलेल्या एजन्सीच्या माध्यमातून कॉन्क्रीट रस्त्याचे कामे केल्या जात असताना सुरक्षेच्या अनुषंगाने कुठल्याच प्रकारचे नियम पाळल्या जात नाही. रस्ता निर्मिती करत असताना करारात नमूद केलेल्या बाबीकडे सतत दुर्लक्ष केल्या जात असताना पालिका प्रशासनाकडून या कामासंदर्भात संबंधित कंत्राटदारावर मेहरबानी केल्या जात असल्याने शहरवासियांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. शहरातील अतिव्यस्त असणाऱ्या जयस्तंभ चौक ते दुराणी चौक ते सदर बाजार या रस्त्यावरील दुराणी चौक ते TV tower मार्गाचे काँक्रिटीकरणाचे काम प्रारंभ करण्यात आले आहे असताना दुराणी चौकातील चौधरी पान सेंटर ते सदर बाजार या मार्गावर रस्त्याची झालेली दुरावस्था अनेक दुचाकी चालक व पायी चालणाऱ्या नागरिकांसाठी घातक ठरत आहे. दररोज या ठिकाणी छोटे मोठे वाद होऊन वाहतुकीला खोळंबा निर्माण होत आहे. काँक्रिटीकरण करताना संबंधित कंत्राटदाराचे नियोजन योग्य नसल्याने नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. पालिका प्रशासनाने तात्काळ दुराणी चौक येथील या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम गतिमान करावे, अन्यथा काम गतिमान होईस्तोवर या रस्त्यावर पडलेले खड्डे दुरुस्त करण्यात यावे, अशी मागणी नागरिकांच्या माध्यमातून केली जात आहे. मोनू सुडेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.